नमस्कार. जेव्हा विविध लोक त्यांच्या विविध कामांकरता मला भेटायला येतात आणि आमची चर्चा होते, तेव्हा बहुतांश लोकांना कायदेशीर नोटीस पाठवण्याचा सल्ला दिलेला असतो हे माझ्या लक्षात येतं. आणि नुसता कायदेशीर नोटीस पाठवण्याचा सल्ला देऊन ते प्रकरण थांबत नाही, तर आपण कायदेशीर नोटीस पाठवू म्हणजे त्या मालमत्तेचा व्यवहार होणारच नाही किंवा त्याला करताच येणार नाही असं एक आश्वासन सुद्धा दिलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये किंवा या सगळ्या दाव्यामध्ये कितपत तथ्य आहे याचा आपण आज कायदेशीर दृष्टिकोनातून विचार करूया. सगळ्यात पहिले कायदेशीर नोटीस म्हणजे काय आणि ती पाठवणं कधी बंधनकारक असतं हे लक्षात घेऊया. जेव्हा कोणत्याही व्यक्तीच्या कोणत्याही कायदेशीर हक्कांवर गदा येते किंवा गदा येण्याची शक्यता असते, तेव्हा त्याला प्रतिबंध करण्याकरता एक उपाय म्हणून आपण कायदेशीर नोटीस विरोधी पक्षाला पाठवू शकतो. आणि काही वेळेला काही विशिष्ट दावे किंवा काही विशिष्ट अर्ज किंवा काही विशिष्ट प्रकरणं अशी असतात की ती दाखल करण्यापूर्वी विरोधी पक्षाला नोटीस देणे, एक संधी देणं हे बंधनकारक असतं. उदाहरणार्थ, धनादेश न वटल्याच्या ज्या तक्रारी असतात ती तक्रार दाखल करण्यापूर्वी समोरच्याला कायदेशीर नोटीस देऊन ते पेमेंट जे आहे किंवा ते पैसे जे आहेत त्याचा भरणा करायची एक संधी देणं हे कायद्याने बंधनकारक आहे. त्याशिवाय आपल्याला आपली तक्रार दाखल करताच येत नाही किंवा करून घेतलीच जात नाही. म्हणजे आपण कायदेशीर नोटिसींचा दोन भागात विभागणी करू शकतो. एक म्हणजे ज्या प्रकरणांमध्ये कायदेशीर नोटीस पाठवणं हे बंधनकारक आहे आणि दुसरी की ज्यामध्ये अशी नोटीस पाठवणं हे ऐच्छिक आहे. विशेषतः विविध दिवाणी आणि मालमत्तांशी संदर्भात दाव्यांचा किंवा इतर प्रकरणांचा जर आपण विचार केला तर अशा बहुतांश प्रकरणांमध्ये नोटीस पाठवणं हे अजिबात बंधनकारक नाही. दावा आपण थेट दाखल करू शकतो. दाव्याआधी आपण समोरच्याला कायदेशीर नोटीस पाठवली किंवा नाही पाठवली याला तसे काहीही महत्त्व अजिबात नाही. आता पुढचा मुद्दा बघूया. जे आश्वासन देण्यात येतं की आपण कायदेशीर नोटीस पाठवू म्हणजे त्या मालमत्तेचे व्यवहार थांबतील किंवा त्याची खरेदी विक्री होणार नाही किंवा हस्तांतरण होणार नाही वगैरे. आता या दाव्यामध्ये तसा काहीही तथ्य अजिबात नाही. जेव्हा कोणत्याही व्यक्तीला एखादी कायदेशीर नोटीस प्राप्त होते, विशेषतः वकिलांची कायदेशीर नोटीस प्राप्त होते, तेव्हा त्या एका नोटिसीद्वारे त्या व्यक्तीला कोणत्याही व्यवहारापासून किंवा हस्तांतरणापासून किंवा कोणतेही कृत्य करण्यापासून थांबवण्याचं सुचवण्यात येतं. मात्र कोणत्याही व्यक्तीला केवळ नोटिसीने थांबवणं हे अधिकार वकिलांना अजिबात नाहीत.
कोणत्याही वकिलाची नोटीस आली म्हणून एखाद्या व्यक्तीने त्या नोटिसेत सांगितल्याप्रमाणे वागलं पाहिजे किंवा त्या नोटिसीत जे करू नये असं लिहिलेलं आहे ते नाहीच करता कामा, असा कोणताही कायदा अस्तित्वात नाही. कायदेशीर नोटीस ज्या व्यक्तीला प्राप्त होईल त्यांनी सारासार विचार करून किंवा त्या बाबतीत कायदेशीर सल्ला आणि मार्गदर्शन घेऊन काय करावं आणि काय नाही याचा निर्णय घ्यायला तो मुखत्यार आहे. आम्ही कायदेशीर नोटीस पाठवतो ते समोरच्याला एक सूचना असते एवढाच त्याचा दर्जा आहे. आमची कायदेशीर नोटीस म्हणजे कोणत्याही प्रकारचा कायदेशीर आदेश नाही की ज्याचा भंग करताच येणार नाही किंवा ज्याचा भंग केला तर काहीतरी भयंकर गुन्हा झाल्यासारखं होईल असं अजिबात होत नाही. कायदेशीर नोटीसचा एक मर्यादित उपयोग असा होतो की जेव्हा आपण समोरच्याला नोटीस पाठवून कळवतो आणि नंतर दावा दाखल करतो तर मला असं काही माहितीच नव्हतं, मला यांनी काही सांगितलंच नाही, हे आधीच माझ्याकडे आले असते तर असलं मी काही केलं नसतं, ह्या ज्या पळवाटा समोरचा व्यक्ती काढतो त्या त्याला काढता येत नाही. पण हा एवढाच मर्यादित उपयोग कायदेशीर नोटिसीचा आहे. कायदेशीर नोटीस पाठवली म्हणजे त्या मालमत्तेवर स्टे आला, आता त्या मालमत्तेची खरेदी विक्री होणारच नाही किंवा त्या मालमत्तांच्या कराराची नोंदणी होणारच नाही असं अजिबात नाही. म्हणून जर तुम्हाला मालमत्तेमध्ये खरेदी विक्री, हस्तांतरण किंवा इतर काही गोष्टी होण्याची शंका किंवा धोका जाणवत असेल तर समोरच्याला नोटीस पाठवणं हा वेळ वाया घालवण्याचा उद्योग आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण अशा कोणत्याही कायदेशीर नोटिसीला स्टे ऑर्डरचा दर्जा नसतो. उलट होतं काय, आपण कायदेशीर नोटीस पाठवतो, त्याला सात, पंधरा, तीस दिवसाचा कालावधी देतो आणि मग दावा दाखल करायला आपल्याला त्या कालावधीपर्यंत थांबणं हे बंधनकारक होतं. त्याच्या ऐवजी जर तुम्हाला असा कोणता धोका जाणवत असेल तर ताबडतोब नोटीस वगैरेच्या भानगडीत न पडता थेट दावा दाखल करा. आणि एकदा का दावा दाखल केला की मग तो तुम्हाला स्टे मिळणं न मिळणं हे एकंदर सगळ्या प्रकरणाच्या गुणवत्तेवर ठरेलच. पण दावा दाखल केल्याचा अजून एक फायदा असतो, तो म्हणजे लीस पेंडन्स. कोणत्याही मालमत्तेसंदर्भात दावा दाखल झाल्यानंतर ज्या काही गोष्टी, करार, हस्तांतरण इत्यादी गोष्टी घडतील त्या सगळ्या गोष्टी त्या दाव्याच्या निकालाच्या अधीन असतात. म्हणून दावा दाखल झाल्यानंतर काही गोष्टी झाल्या आणि निकाल जर तुमच्या बाजूने लागल्या तर त्या विपरीत गोष्टींना आपोआप उलटवायची सोय निर्माण होते. पण हेच लीस पेंडन्सचं तत्व नोटीसला लागू नाही.
तुम्ही नोटीस पाठवली आणि त्याच्यानंतर त्यांनी काही केलं तर ते अयोग्यच असं होत नाही. तुमच्या नोटिसीनंतर त्यांनी काही कृत्य केली, त्याच्या विरोधात तुम्ही दावा केला आणि दाव्याचा निकाल आपल्या बाजूने लागला तर त्या गोष्टी योग्य किंवा अयोग्य ठरू शकतात. पण नुसती नोटीस पाठवली म्हणजे समोरचे लोक घाबरून जातील, काही करणारच नाहीत, हस्तांतरण होणारच नाही, कराराची नोंदणी होणारच नाही, हे शंभर टक्के खोटं आणि असत्य वचन आहे. कृपया अशा कोणत्याही वचनावर, कोणत्याही आश्वासनांवर अजिबात विश्वास ठेवू नका. काही वेळेला समोरची व्यक्ती कायदेशीर नोटिसीला घाबरून समेट करू शकते किंवा ती थांबू शकते, पण तो एक ती एक फक्त शक्यता आहे. तो नियम किंवा कायदा नाही किंवा त्याची काहीही खात्री नाही. कायदेशीर नोटीस ज्याला मिळते तो काय करू शकेल याचा अंदाज जर तुम्हाला असेल तर कायदेशीर नोटीस पाठवायची का नाही पाठवायची याचा निर्णय तुम्ही घेऊ शकता. जर समोरची व्यक्ती कायदेशीर नोटिसीला घाबरेल असं तुम्हाला वाटत असेल तर नोटिसीचा जुगार खेळायला हरकत नाही. पण जर तो आजपर्यंत तुम्हाला जुमानत नसेल आणि इथून पुढेही त्यांनी जुमानण्याची शक्यता जर कमी वाटत असेल तर बाकी या कायदेशीर नोटिसीच्या भानगडीत पडूच नका. त्याने तुमचा वेळ, मेहनत आणि पैसा वायाच जाणार आहे, हाती काहीही लागणार नाही. त्याच्यापेक्षा वेळ न दवडता लवकरात लवकर जी काही यथायोग्य कायदेशीर कार्यवाही आहे ती सुरू करा. त्यातच तुम्हाला योग्य तो आदेश मिळण्याची शक्यता ही अधिक आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपले काही प्रश्न आणि शंका असतील तर ते कमेंट्समध्ये विचारा. माझ्याशी संपर्क करण्याकरता माझ्या ऑफिसचा व्हॉट्सॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तिथे आपण व्हॉट्सॲप मेसेज करून माझ्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.